आपण मीरा भाईंदरमध्ये आहोत. मीरा भाईंदरमध्ये मराठीचा मुद्दा नेमका काय आहे, मीरा भाईंदरमध्ये मराठी भाषेची परिस्थिती नेमकी काय आहे ते आपण समजून घेतोय. पण मीरा भाईंदरमध्ये कोणताही मुद्दा समजून घेताना एक महत्त्वाचा घटक आहे, तो म्हणजे इथला मुस्लिम समाज. मीरा रोडमध्ये नयानगरच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर मुस्लिम समाज आहे. आपण नयानगरमध्ये आलेलो आहोत. मुस्लिम समाजासोबत, मुस्लिम बांधवांसोबत, भगिनीसुद्धा आहेत, सगळ्यांसोबत आपल्याला बोलायचं आहे. मराठी भाषेसंदर्भातली त्यांची मतं जाणून घ्यायची आहेत. आपण थेट बोलायला सुरुवात करूया. सर नमस्कार, आपलं नाव, आपण आपलं गाव कोणतं, काय?
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भारत, जय संविधान, जय भीम. माझं गाव ॲक्च्युली Solapur आहे, पश्चिम महाराष्ट्रातला आहे मी.
बर बर
आणि मी माझा जन्म झाला आहे बोरिवलीमध्ये. मी आता 4 वर्षापासून मीरा रोडमध्ये राहतो आहे. आणि माझं शिक्षण वगैरे सगळं मराठीतच झालेलं आहे, सरकारी शाळामध्ये.
बर. आणि व्यवसाय काय करता आपण?
व्यवसाय आपला उपजीविकेसाठी छोटा मोठा व्यवसाय करतो आहे. त्याच्यातून जर वेळ वाचतो आहे तर मग आम्ही मुस्लिम समाजात जाऊन थोडंसं फुले शाहू आंबेडकर समजवण्याचं काम आमचं, तो महत्त्वाचं काम आहे, ते जास्त करतो आम्ही मुस्लिम समाजात.
म्हणजे सामाजिक कार्यात सुद्धा तुम्हाला आता तुम्ही जो कोणता व्यवसाय करताय तो व्यवसाय करत असताना भाषेची मर्यादा जाणवते?
हो हो.
मराठी भाषा येते याचा तुम्हाला फायदा होतोय का? किंवा तुमचे जे ग्राहक असतील किंवा जे कोणी लोक तुमच्याकडे येतात ते जर मराठीत बोलतात तर तुम्ही कोणत्या भाषेत बोलता? किंवा hindi भाषिक ग्राहक आले तर तुम्ही काय करा?
आम्ही तसंही घरात पण जास्त करून मराठी बोलतो. ॲक्च्युली आम्ही hindi, urdu, इंग्रजी सगळी भाषा येते आम्हाला, पण आम्ही जास्त करून बोलताना मराठी भाषा बोलतो. व्यवहारामध्ये, मित्रांमध्ये जातो तर मराठी भाषाच बोलतो आम्ही.
बर. आता थोडं दादांकडे जातो, पुन्हा आपण येऊया, बोलूया. hindi urdu चा मुद्दा घेतला होता, आता या सगळ्या भाषेच्या अनुषंगाने राजकारण सुरू झालंय. एक नेते आहेत भाजपचे, नितेश राणे, ते म्हणतात की urdu बोलणाऱ्यांना तुम्ही मराठी बोलायला सांगाल का?
मी जावेद पठाण, राष्ट्रवादी अजित पवार ग्रुपमध्ये उपजिल्हा अध्यक्ष आहे.
हा. बर बर.
आणि आमचे वडील पोलीसमध्ये असण्याकारणाने मुंबईच्या प्रत्येक म्हणजे अंधेरी, गोरेगाव, जोगेश्वरी किंवा कॉटन ग्रीन इथे 5-5 वर्ष काढली आहे. तर तिथे मी आम्हाला शाळेमध्ये तिथे मराठी मीडियमच मिळत होते किंवा urdu मीडियम.
हा
मी urdu मीडियममध्ये शिकलो आहे, पण मराठी आम्ही कारण महाराष्ट्राचे असल्यामुळे सांगलीचा मराठी घरात बोलणे, पेपर येणे, पत्रव्यवहार सर्व मराठीतच आहे.
हा. बर बर.
त्याच्यामुळे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मी त्यांचं पहिल्यापासून मी मराठी लँग्वेजला मी लाईक पण करतो आहे, कारण ते आम्हाला त्याच्यामध्येच आम्ही बोलतो वगैरे सर्व.
हा. तुमचा व्यवसाय काय, म्हणजे काय करता तुम्ही?
व्यवसाय मी कंपनीमध्ये मॅनेजर होतो 25 वर्ष, पण गुजरातीबरोबर होतो बालवास ग्रुपमध्ये.
बर
पण तिथे गुजराती पण शिकलो, पण तिथे गुजराती बोलायचो.
बर.
पण बाकीच्या वेळेला मी इकडे मराठी बोलवतो किंवा urdu बोलतो. घरी आम्ही hindi बोलतो, urdu बोलतो.
पण ही जी भावना आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी आलीच पाहिजे, ही आलीच पाहिजे, याला समर्थन आहे?
ह्याला समर्थन माझं नाही आहे. ज्याला ज्याचे बोलायचं त्यांनी बोलावं.
ज्या व्यवहाराने करायचं, पण माज करून उलटं का बोलावं? म्हणजे तिथे तुम्ही ज्या भाषेमध्ये ज्या प्रांतामध्ये राहता तिथे तुम्ही आज कमवता, 20-20 वर्ष 30-30 वर्ष तुमच्या आपल्या गावामध्ये जाऊन बंगले बांधता, मुलांना बाहेरगावी पाठवता आणि नितेश राणेंना तिथे काय त्यांचं त्यांना राजकारण करायचं आहे, हिंदू मुसलमानचे भांडणं लावायची आहेत, त्याला दुसरं काम काय दिलेलं नाही. फडणवीस साहेबांना काय माहीत नाही का हे काम काय करतात ते, कोणाला काय काय काम दिले ते. आज मला एक विचारायचं आहे, शिवसेनाकडे आज 25 वर्ष मराठी 25 वर्ष त्यांच्याकडे आज BMC आहे, तर त्यांनी मराठी शाळेतली ज्या शाळा आहेत त्या का बंद केल्या, का चालू नाही केल्या? त्याला उत्तर आहे तुमच्याकडे? आणि जे तुम्ही आज कॉन्ट्रॅक्ट देत आहेत, जे जे मोठे कॉन्ट्रॅक्ट तुम्ही दिलेत, कुठच्या भाषिकांना दिलेत तुम्ही? त्यांचा काय मराठीचा विचार केला आहे का?
बरोबर
तर ते बाकीचा का विचार करत नाही?
बरोबर.
फक्त भाषेवर आला का तुम्ही सांगता. आता त्या नितेश राणेला पण विचारा, तो कुणामुळे मोठा झाला आणि कुणामुळे मोठा होऊन कोणाकोणाच्या पार्ट्यामधून बोलतो. भांडणं लावून तुम्हाला काय आज काय करणार आहे?
बरं, एक प्रश्न तुम्हाला असं विचारतो, आता हे hindi आणि अमराठी म्हणजे मराठी आणि अमराठी हा जो वाद सुरू झालाय, असा आरोप होतोय की नितेश राणेंकडून तो वाद आता हिंदू विरुद्ध मुस्लिम असा केला जातोय. एक मुस्लिम मराठी मुस्लिम म्हणून काय संदेश द्यायचा आहे नितेश राणे?
मला एवढाच द्यायचं आहे की त्यांनी राजकारण करू नये. त्याला जर मराठी येत असेल तर त्यांनी सध्या मराठी बोलावं, नाही तर कोकणी बोलावं. त्याला कोकणी पण येत नाही ना मराठी पण येत नाही, पण ते त्यांनी स्वतःची भाषा शिकावी आणि दुसऱ्यांना ज्ञान शिकवावं, हे माझं एवढंच बोलणं आहे त्याला.
ताईंकडे जाऊया आपण, काही भगिनी आहेत आपल्यासोबत, मुस्लिम भगिनी. किती वर्षांपासून साधारण मीरा रोडमध्ये तुम्ही राहताय?
मी 2011 पासून मीरा रोडमध्ये राहते.
आणि मीरा रोडमध्ये तुमचा व्यवसाय काय?
मी तशी तर लॉ ग्रॅज्युएट आहे आणि मी US लॉयर्ससाठी एक फर्म चालवते.
बर बर. तुम्ही कालच्या मोर्चात सुद्धा सहभागी होतात, तिकडे तुम्ही जे माध्यमांना प्रतिक्रिया दिल्या होत्या आम्ही सगळ्यांनी बघितल्या. काय नेमकं काय कारण होतं मोर्चामध्ये सहभागी होण्याचं? मोर्चाविषयीचं तुमचं मत काय आधी?
तो जो मोर्चा होता तो काळाची गरज होती. खरं म्हणजे महाराष्ट्रात राहून, मराठी माणसांच्या मध्ये राहून जो आज माज सुरू आहे, मराठी भाषिकांना, येथील मूळ रहिवाशांना मागे करून त्यांना त्यांच्यावर दबाव टाकून कुठेतरी यांना मागे ठेवण्याचा जो कट कारस्थान आणि प्रयत्न सुरू आहे त्याला उत्तर देणे गरजेचे होते. हे वारंवार होत होतं मीरा रोडमध्ये. आणि कसं आहे ना, मराठी भाषिक आणि मराठी माणूस हा सहिष्णू आहे आणि त्याच्या सहिष्णुतेला त्याची कमजोरी समजली जात होती. कालचा जो मोर्चा होता तो मराठी माणूस हा कमजोर नाही, शिवछत्रपतींचा शौर्य आणि फुले शाहू आंबेडकरांची जी विचारधारा आहे ती महाराष्ट्राच्या माणसामध्ये आहे. आणि जेव्हा वेळ पडली तर लेखणी असो, मशाल असो किंवा काही गोष्ट हातात ठेवून मराठी अस्मितेसाठी झगडण्यासाठी जात, धर्म आणि पंथ आणि राजकारण वेगळे करून, वेगळे ठेवून मराठी माणूस एक व्हायला तयार आहे. आणि त्याच्या परत सांगते की त्याच्या सहिष्णुतेला कमजोरी समजू नका, हा मोठा मेसेज कालच्या मोर्चामधून गेला.
बरोबर. आता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केलात म्हणून फक्त एक गोष्ट, हे एका मुस्लिम व्यक्तीचं कार्यालय आहे, इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे. हे दाखवण्याचं कारण एवढं आहे की राज्यातल्या काही नेत्यांचं असं म्हणणं आहे की बाबा छत्रपती शिवाजी महाराजांचा लढा हा हिंदू विरुद्ध मुस्लिम होता, तो लढा तसा असता तर आज इथं मुस्लिम व्यक्तीच्या कार्यालयामध्ये आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो कदाचित दिसला नसता. आपण आता पुन्हा आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. यामागचं राजकारण समजून घ्यायचं. मीरा भाईंदरमध्ये हा वाद लावून देण्यामागं कोण आहे आणि त्याच्यातून काय साध्य करायचं आहे नेमकं?
मीरा भाईंदरमध्ये कसं आहे ना, पॉप्युलेशन कॉस्मोपॉलिटन सिटी आहे, त्याच्यात मराठी भाषिकही आहे आणि इतर भाषिकही आहे. आणि इथे जर जिंकायचं आहे तर तो की फॅक्टर आहे. दोन जे मोठे गट आहे, मराठी भाषिक आणि अमराठी भाषिक, त्यांच्यामध्ये जर भांडणं लावून दिली तर आपली सत्ता सेफ होणार असं काहींचा समज आहे. ते हे विसरतात की ते मराठीच्या महाराष्ट्राच्या भूमीवरच जन्मले आहे आणि येथे येऊन मराठी भाषिकांमध्येच ते जे फरक करतायत त्याच्यामुळे शहरातील लोक जे आहे ते बुद्धू नाही आहे किंवा त्यांना काही समजत नाही, त्यांना अक्कल नाही आहे असं नाही आहे, पण ते असं समजलं जात आहे. आणि हा जो एक खूप मोठा कट आहे, हे जे दोन 145 आणि 146 विधानसभा मतदारसंघ आहेत त्याच्यामध्येच जरी ते दोन्ही आमदार आहेत ते एकाच अलायन्समधले असले तरी त्यांच्यात जमत नाही, हे संपूर्ण मीरा भाईंदरला माहिती आहे. म्हणून इथे अमराठी आणि मराठी असा वाद सुरू करून जे अमराठी आमचे आमदार आहेत त्यांना त्यांची सीट जी आहे ती सेव्ह करून घ्यायची आहे.
हे सगळं राजकारण समजून घेताना मीरा भाईंदर मधला मराठी टक्का आणि अमराठी टक्का याच्याविषयी पण बोललं पाहिजे. मागच्या काही दिवसांपासून आकडेवारी समोर येते की मीरा भाईंदर मधला मराठी माणूस कमी झालाय, मीरा भाईंदरमध्ये मराठी माणूस अल्पसंख्याक होत चाललाय. नेमकी काय परिस्थिती आहे ग्राउंडवर? तुम्ही मीरा भाईंदरमध्ये राहता, तुम्हाला असं वाटतं मराठी माणूस कमी झालाय का बाहेरचा माणूस वाढलाय? नेमकं काय घडतंय?
जय महाराष्ट्र. तसं काय नाही आहे, मराठी पण माणसं आहे आणि मुस्लिम लोक पण आहे. पण तर हे सगळे राजकारण सगळे चाललं आहे, बाकी दुसरं काय नाही आहे. बाकी मुस्लिम म्हणा किंवा मराठी म्हणा, प्रत्येकानं एकमेकाशी प्रेम वगैरे करतात. मी पण, माझे वडील पण फायर ब्रिगेड अग्निशमन दलमध्ये होते आणि आम्ही लहानपणापासूनच मराठी लोकांबरोबर राहिलेली आहे. तो हिंदीपेक्षा माझं स्पष्ट म्हटलं तर मराठी आहे. जर मी hindi पण बोलायला गेली ना तर माझं जरा थोडासा कन्फ्यूज होतं, पण मी मराठी बोललं ना तर मराठीमध्ये मालवणी बोललं किंवा घाटी बोललं किंवा हे ते एकदम स्पष्ट होतं आहे. तर तसं काय नाही आहे. माणसाला ना प्रत्येक लँग्वेज, hindi किंवा मराठी किंवा गुजराती, इंग्लिश किंवा प्रत्येक आपण शिकून ठेवायचं, कुठे कुठली गरज पडली. कारण इकडे बहुतेक महाराष्ट्रामध्ये जेवढं पण पेपर वर्क असतं ते सगळे मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्येच असतं. तर तसं नाही की म्हणजे मराठी यायलाच पाहिजे, इंग्लिश यायलाच पाहिजे, तसं काही कंपल्सरी नाही आहे, पण तुम्ही शिकून ठेवा.
शिकायला पाहिजे, प्रत्येक भाषा शिका, प्रत्येक लोकांशी कॉन्टॅक्ट करा.
मला या कंपल्शनकडे जायचं आहे. कंपल्शन किंवा ज्याला आपण सक्ती म्हणतो, सक्ती राहू द्या, पण महाराष्ट्रामध्ये व्यवसाय करताना मराठी भाषा येत असेल तर ते फायद्याचं ठरेल असं वाटतं?
नक्कीच फायदा असेल. कालचा जो मोर्चा होता त्या मोर्चाला माझा पूर्ण समर्थन आहे आणि आम्ही ते काल मोर्चामध्ये होतो आणि आमचं समर्थन आहे संपूर्ण समर्थन.
बरं, आता मराठी भाषा शिका असं म्हणत असताना मराठी भाषा शिकताना ती भाषा शिका म्हणजे तुम्ही त्यातली वर्णाक्षरं शिका असं म्हणणं आहे का? तर तसं नाही आहे. तुम्ही व्याकरण शिका असं म्हणणं आहे का? तसं नाही आहे. किमान संवादापुरती, किमान आपलं काम करता येईल, किमान बाबा या वस्तूचे पैसे किती झाले एवढं तोडकं मोडकं का होईना पण मराठी बोलता यावं अशी एक अपेक्षा आहे. त्या संवादाची मराठी शिकणं का गरजेचं आहे, आपण त्याविषयी बोलूया. किमान संवाद करण्यापुरतं मराठी शिकलं पाहिजे असं वाटतं का तुम्हाला? आणि मग ते का शिकलं पाहिजे, त्याच्यातून काय फायदे होतील, काय होईल?
मराठी भाषा गोड भाषा आहे, ह्याच्यामध्ये रिस्पेक्ट आहे. मी ते शिकायला पाहिजेच, कारण की ते आपल्या भूमीची, आपल्या ह्याची ती आम्ही प्रेझेंट करतो की आम्ही कोणत्या भूमीची आहे म्हणून. थोडी तरी मराठी भाषा यायलाच पाहिजे.
भाषा शिकायची असं आपण जेव्हा म्हणतो महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाने कशासाठी शिकायची, म्हणजे संवादासाठी, आपलं काम व्हावं यासाठी, नेमकं कारण काय, या मागची भावना काय?
जिथे आपण राहतो तिकडची भाषा शिकणे यामध्ये काही लॉजिक नाहीये की शिकू नये म्हणून. प्रत्येकाला जो व्यक्ती जिथे राहतो तिकडची भाषा यायलाच हवी. इकडची मूळ भाषा आहे. जास्त लोक महाराष्ट्रात हे त्याच भाषेचे राहतात आणि इकडे जर संवाद साधायचा आहे, जास्त लोकांपर्यंत कनेक्ट व्हायचं आहे, तर ती भाषा यायलाच हवी. आणि आपणही जर, आणि दुसरी एक गोष्ट मला इकडे सांगावीशी वाटते, तुम्ही कोणत्याही प्रांताचे असाल, कुठलाही तुमचा संबंध असेल, जर तुमची कर्मभूमी महाराष्ट्र आहे, तुमची जन्मभूमी महाराष्ट्र आहे, तर ऑटोमॅटिक तुम्ही महाराष्ट्रीयन होतात. बघा, धर्म आणि तुमचं कोणत्या दुसऱ्या राज्याशी संबंध याचा मराठी भाषा येण्याशी काहीच संबंध नाही आहे माझ्या मते. आणि मी मोठ्या गर्वाने सांगते की आमचा जो ग्रुप आहे त्याच्यामध्ये दक्षिण भारतीय लोक आहेत, आमच्या ज्या सहकारी आहेत त्या गुजरातच्या पण आहेत, त्या बिहारच्या पण आहेत आणि ते सगळे इथे जन्मले आहे. जेव्हा यांना आम्ही विचारतो, कोणी तुम्ही जर यांना विचाराल की तुमची ओळख काय, तर ते म्हणतील की आम्ही महाराष्ट्राचे आणि महाराष्ट्र आमचा. ही जी संकल्पना आहे, हा जो थॉट आहे तो प्रत्येक महाराष्ट्रात राहणाऱ्या व्यक्तीच्या मनात असायलाच हवा.
हा मुद्दा लक्षात आला की महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकाला मराठी यायलाच हवं. आता मला काही अनुभव जाणून घ्यायचे आहेत. म्हणजे तुम्ही मीरा रोडमध्ये साधारण या भागामध्ये, मीरा रोड राहू द्या, संपूर्ण मुंबईमध्ये साधारण किती वर्षापासून राहताय? तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का की बाबा एखादा दुकानदार मुजोरपणे म्हणतोय नाही मला मराठी येतच नाही, किंवा तुमच्याकडे आलेला एखादा ग्राहक म्हणतोय नाही मी हिंदीतच बोलणार, असे काही अनुभव आहेत?
हां, थोडाफार अनुभव येतोय आता तसा, म्हणून थोडंसं ते चपराक लागणं पण गरजेचं होतं. आता जे काल झालंय ना त्यासाठी ते तेवढं गरजेचंच होतं ते.
पण मग हे असं ज्यावेळी होतं त्यावेळी तुमची प्रतिक्रिया काय असते? समोरचा माणूस म्हणतोय की बाबा नाही, मला येतच नाही मराठी, मग तुम्ही कोणत्या भाषेत बोलता?
नाही, येतच नाही नसेल तर मग हिंदीमध्ये बोलावंच लागतं ना. येतच नसेल तर हिंदीमध्ये बोलावं लागतं.
म्हणजे अपरिहार्य आहे त्यामुळे मग त्यावेळी हिंदीत बोलावं लागतं असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचा काय अनुभव आहे या बाबतीतला? मराठी येतच नाही अशी माणसं भेटतात, मराठी येत असून पण येत नाही असं म्हणून मुजोरपणा करणारी माणसं भेटतात, काय अनुभव आहे नेमका?
ते माझ्या हिशोबाने मी ते चुकीचं आहे. आता आमच्या भागातले काही लोक गुजरातला किंवा तामिळनाडूला जातात सोन्या चांदीच्या दुकानासाठी. माझ्या म्हणजे फॅमिली रिश्तेदार में भी बहुत लोग हैं, तो वो लोग वहाँ जाते तो तमिल सीखते हैं, अपने बच्चों को तमिल सिखाते हैं, तो उनको वहाँ बोलना नहीं पड़ता है कि हम तमिल नहीं सीखेंगे, नहीं करेंगे. तो आप जहाँ पे आप कर्मभूमि है, जहाँ आप व्यवसाय करतायत, तिकडे तुम्हाला बोलायलाच पाहिजे. आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्ही 30-30 वर्ष, 20-20 वर्ष राहताय आणि तुम्ही जर माजूर घेऊन बोलतात की मी शिकणारच नाही, बोलणार नाही, ही घमेंडीची वार्ता आहे. तुम्हाला गुजरात करायचं आहे इथे महाराष्ट्रामध्ये, ते पॉसिबल नाही आहे आणि त्याच्या मी विरोध आहे. आणि मी मराठी कर्मभूमी असेल तर मराठी शिकायला यायलाच पाहिजे माझ्या मते.
म्हणजे कर्मभूमी आहे तुमची, तुम्ही इथं काम करताय, तुम्हाला इथली संवादाची भाषा आली पाहिजे, ही यामागची भावना.
यायला पाहिजे.
तुमचा काय अनुभव आहेत या संदर्भातले? म्हणजे मराठी येत नाही किंवा हिंदीतच बोलणार असे काही अनुभव आहेत तुमचे?
असं काही नाही. मराठीमध्ये बोलायला आम्हाला पण अभिमान वाटतो, चांगला वाटतो. आम्ही पण लहानपणापासून मराठीमध्ये आमची एक सब्जेक्ट मराठीमध्ये होतं, तर आम्ही चांगलं शिकलो. आमचे मुलं पण, मुलांना पण मराठी वगैरे.
कुठे झालंय तुमचं शिक्षण, कुठे झालंय सर?
इथे मुंबई परेलमध्ये, परेल लालबाग, लालबाग, हां, हो हो हो, तिकडेच झालेलं आहे.
अच्छा, परेलमध्ये, म्हणजे अगदी दक्षिण मुंबईमध्ये, मराठी कोर जो मराठी भाग आहे.
तर माझं शिक्षण, माझं मुलांचं शिक्षण वगैरे तिकडे झालेलं आहे. तर आम्हाला मराठीमध्ये अभिमान आहे. मराठी बोलायला काय हरकत काय आहे ना माहीत नाही. शिकायला पाहिजे. जिथे आपण जातो, आता आमच्या साऊथ साईडमध्ये, चेन्नईमध्ये, मदुराईमध्ये हे गुजराती मारवाडी लोक भरपूर आहेत, पण सगळे आमचे तामिळ एवढं स्पष्ट बोलतात ना, आम्हालाच ओळखायला खूप त्रास होतो की बाबा एवढं स्पष्ट, म्हणजे आमच्यासारखं आम्ही पण एवढं, आमचे मुलं एवढं स्पष्ट तामिळ बोलत नाही.
हा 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 आता
मराठी बोलतात, हिंदीत बोलतात, एकदम स्पष्ट बोलतात. पण तामिळनाडू गेल्यावर आमचे मुलं स्पष्ट बोलत नाही. पण ते लोक एवढं स्पष्ट बोलतात.
आता हा
का तुम्ही बोलता? कारण तुम्हाला तिकडे बिझनेस करायचा आहे, तुम्हाला पैसे कमायचे आहे.
हा मला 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 हाच मुद्दा समजून घ्यायचा आहे. आता तुम्ही म्हणालात तुम्ही दक्षिणेतल्या आहात म्हणून तुम्हाला हा प्रश्न विचारतो. सातत्यानं असं म्हणतात की दक्षिणेमध्ये गेलेला उत्तरेतला माणूस हा तिकडची दाक्षिणात्य भाषा शिकतो, महाराष्ट्रामध्ये काय नाही शिकत?
हो,
मराठी माणसाचं काय चुकतंय? दक्षिणेतला माणूस असं काय वागतोय की त्यांना शिकावं लागतंय?
त्यांना मराठी माणसाचं आहे एकदम, मराठी माणसाला एकदम असा धूल समजतात, म्हणजे त्यांच्या काय असं काही नाही.
महाराष्ट्रात नेमकं काय चुकतंय? पण काय?
कारण दक्षिणमध्ये गेलं तर एकदम तामिळ असं बोलतात, कारण बिझनेस आमच्या मद्राशीकडून पैसे काढायचे असतं ना त्यांच्याकडे.
हा
त्यांना सगळे सोनारचं दुकान आहे आणि साऊथ इंडियन तर सोनं पाहिजेलच पाहिजे त्यांना, तर त्यांच्या दुकानात खरेदी करायला पाहिजे.
हा हा हा
तर मैत्री असं संबंध चांगला ठेवायसाठी मद्रासी शिकतात, त्यांच्याशी तामिळमध्ये बोलतात आणि बिझनेस करून घेतात.
कमवतात, गाडी घोडा बंगला सगळं तिकडेच करून घेतात.
आता ते व्यवसाय इथेही करतायत, महाराष्ट्रात सुद्धा ते व्यवसाय करतायत, पण इथं त्यांना मराठी शिकावंसं का नाही वाटत?
इथेही करतात.
त्या बाबतीत काय चुकतंय?
का नाही
मराठी माणूस चुकत असेल कुठेतरी.
ते त्यांनाच आपण धडा शिकवायला पाहिजे आता की तुम्ही इथे पण मराठी, तुम्ही तिथे तुम्ही मद्रास शिकता तर तसंच ते व्यापारी लोक मुंबईमध्ये राहून मराठी शिकायलाच पाहिजे कंपल्सरी.
बर बर. हा मुद्दा घेऊन आता मी मूळ महाराष्ट्रातल्या माणसाकडे जातो. काय चुकतंय मराठी माणसाचं? दक्षिणेत माणसं जात आहेत, तिकडे शिकतायत की तामिळ, आपल्याकडे का मराठी शिकायचं नाही? आपण कमी पडतोय का शिकवायला?
मराठी माणूस म्हणजे कसं आहे का जगामध्ये किंवा अख्ख्या ह्याच्यामध्ये कुठेही कुठे कामाला जातो, कुठे दुबईला जाऊ दे, अमेरिकाला जाऊ दे, का कुठच्याही त्याला कुठचंही काम देऊ दे, तो प्रामाणिकपणे करतो, प्रामाणिकपणे राहतो, प्रामाणिकपणे बोलतो. ज्या भाषेत तिकडे जायला तर तिथे प्रामाणिकपणे ते बोलतो. पण बाकीचे लोकांचे जे लोकं आहेत तसे तेवढं प्रामाणिकपणा जेवढी इथे मराठी लोकांची किंवा महाराष्ट्राच्या लोकांची तशी त्यांना नाही आहे. मला एवढंच बोलायचं आहे का तुम्ही कुणाला एवढं तुच्छ समजू नका, तुम्हाला एवढं तुम्ही कमी समजू नका. ज्या भाषेत तुम्ही राहता त्या भाषेत बोलायलाच पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
तुम्हाला काय वाटतं दादा, दक्षिणेत जेव्हा ही उत्तरेतली माणसं जातात, उत्तर प्रदेशचे असतील, बिहारचे असतील, तिकडे जाऊन ते शिकतात तामिळ भाषा, महाराष्ट्रात मराठी शिकत का नाही आहेत? काहीतरी फरक असेल दोन्हीकडे.
काय माहिती आहे काय, मुंबई सोडली ना तर उर्वरित पूर्ण महाराष्ट्रात जो जैन असेल, मारवाडी असेल, कुठल्याही भाषे जातीचा असेल, कुठल्या प्रांताचा असेल, तो तिकडे मराठीच बोलतो. तुम्ही आटपाडीला वगैरे कुठेही जा, तिकडे जे जैन वगैरे समाजाचे लोक आहेत ना ते मराठीत बोलतात. मुंबईमध्ये ते होत का नाहीत की मुंबईमध्ये जास्त प्रमाणात ते परप्रांतीय आहेत आणि सगळ्या सगळ्या स्टेटची लोक आहेत, म्हणून ते कॉमन एक भाषा म्हणून थोडंसं हिंदीला जास्त हे देतात. बाकी महाराष्ट्रामध्ये कुठेही जाऊ दे, आता माझ्या गावामध्ये किती जैन गुजराती लोक आहेत, मारवाडी तर असा देशाचा कुठला कोणा नाही त्या कोण्यात मारवाडी नाही, पण ते तिकडे जाऊन मराठी बोलतात, नाही असं नाही. महाराष्ट्र मुंबईमध्ये काय <clears throat> प्रत्येक प्रांतातली लोकं जास्त आहेत, प्रत्येक स्टेटमधली, म्हणून ते कॉमन म्हणून जास्त करून hindi बोलतात. कोण गुजराती पण असला तर तो हिंदीमध्ये बोलतो. आपल्याला कुठल्याही भाषेचं हे नाही, पण जर एवढं आहे की त्यांना समजते.
हा
कुठल्याही दुकानदाराला UPवाला पण असेल ना, त्याला आपण मराठीमध्ये बोलतो ना, त्याला मराठी भाषा समजायला लागली. आता काय, मी पण शाळेमध्ये शिकलो आहे, मला इंग्लिश चांगली लिहिता येते, वाचता येते, पण मला बोलता येत नाही.
हा
आमच्यासमोर जे आमचे काय लोक आहेत ते बोलतात ना इंग्लिशमध्ये, आम्हाला समजतं, पण आम्हाला जरा भीती वाटते बोलायला, मी कुठे चुकेल का, म्हणून आम्ही काय करतो मग आमची जी रेग्युलर मातृभाषा आहे तीच बोलतो.
हो हा हा.
तर तो फरक आहे, बाकी मला असं वाटत नाही.
तुम्ही आत्ता जो मुद्दा मांडलात ना की सगळ्या भाषेतले लोक मुंबईमध्ये वाढलेले आहेत आणि त्याच्यामुळे सगळं होतं, तो मुद्दा घेऊन पुढे जातो. मीरा भाईंदरचा विचार करायचा झाला तर मीरा भाईंदरमध्ये आत्ता मराठी माणूस अल्पसंख्याक होतोय की काय अशी परिस्थिती झाली. काही आकडेवारी समोर येते, कोण म्हणतंय 18% मराठी माणूस उरलाय, कोण म्हणतंय 20%, कोण म्हणतंय 25%. मीरा रोडमधल्या मराठी माणसांना याविषयी काय वाटतं आपण ते विचारूया.
मीरा रोडमध्ये आत्ता साधारण किती टक्के मराठी माणूस उरलाय मीरा भाईंदरमध्ये असं तुम्हाला वाटतं? आणि जर तो कमी असेल तर अल्पसंख्याक असल्याची भीती वगैरे वाटते मराठी माणसात?
मराठी माणसाने तुमचं अभिप्राय काय आहे? मराठी बोलणारा हिंदू माणूस जर तुम्हाला ते बघायचं असेल तर ते
नाही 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 नाही, अगदीच नाही, अगदीच नाही. मराठी हिंदू मुस्लिमचा प्रश्न नाहीये. मराठी बोलणारा माणूस हा मराठी आहे, महाराष्ट्रात जन्मलेला माणूस.
म्हणजे टक्केवारी तुम्ही म्हणताय ना कमी झाली आहे, ती धर्मनिहाय कमी झाली आहे.
बर,
जर तुम्ही मुसलमान आणि हिंदू आणि कोणत्याही भाषेचे जे मराठी बोलणारे लोक बघितले तर ते अल्पसंख्याक नाहीत.
नाही. बर,
तर ती जी आपली मूळची जी समज आहे आपला की अल्पसंख्याक किंवा मराठी माणूस म्हणजे हिंदू मराठी, तो काढला तर अल्पसंख्याक नाही.
नाही. बरं, तो समज जो आहे, आपण असं म्हणतो की समाजामध्ये तो समज असेल, तो जर दूर केला तर किती टक्के मराठी समाज मीरा भाईंदरमध्ये असेल तुम्हाला एक साधारणपणे बघताना वाटतं?
ऑलमोस्ट 35% ते 40% असेल.
बर, हा,
35 म्हणजे पूर्ण मिळून, हा सर्वधर्मीय मराठी बोलणारे लोक ते 35 ते 40% असतील.
बर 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 बर
आणि एक अजून गोष्ट मला इथे ॲड करावीशी वाटते की हा जो कालचा मुद्दा होता, जो मोर्चाचा मुद्दा होता, तो कधीही मराठी विरुद्ध अमराठी हा नव्हता.
हा
तो कधी हा नव्हता की तू मराठी बोलायलाच पाहिजे.
हा
हा संघर्ष आहे मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या लोकांचा, त्या लोकांविरुद्ध ज्यांना माज चढला आहे आणि ते निर्लज्जपणे सांगतात मराठीत बोलणार नाही, काय करायचं ते करून घ्या. तर तो संघर्ष या दोन गटांच्या मध्ये आहे.
हम्म
असं कोणी सांगत नाही की तुला मराठी येणार नाही तर आम्ही इकडे राहू देणार नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाहीये मुळीच.
हम्म
पण तुम्ही इथे राहता, तुम्ही इकडे काम करतात, महाराष्ट्रात राहतात आणि महाराष्ट्राबद्दल तुमच्या मनात अभिमान नाहीये. अभिमान जाऊ द्या, तुम्ही उलटून एकदम अरेरावी करायला म्हणजे एकदम रस्त्यावर उतरले.
हम्म
याच्या विरोधात तो मोर्चा होता आणि हा संघर्ष देखील त्या लोकांच्या विरोधात आहे.
या वाक्यानंतर मला वाटतं आपण या कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलं तरी सुद्धा चालणार आहे. त्यांनी जे म्हटलंय की हा संघर्ष मराठी विरुद्ध अमराठी नाहीये, मराठी आणि महाराष्ट्राचा अभिमान असलेले लोक विरुद्ध मराठी आणि महाराष्ट्राचा अभिमान नसलेले लोक जे माज दाखवतायत, असा हा संघर्ष आहे. शेवट करण्यापूर्वी प्रत्येकाची एक छोटी छोटी प्रतिक्रिया घ्यायची आहे. एक मुस्लिम व्यक्ती जो महाराष्ट्रात राहतोय, जो मराठी बोलतो, ज्याला मराठी येतं आणि ज्याला मराठीचा अभिमान आहे, एका वाक्यात काय संदेश द्याल या अनुषंगाने?
मराठीलाच आपली मातृभाषा समजावी आणि जास्त करून संवाद मराठीमध्ये करण्याचा प्रयत्न करावा. आणि मराठीला जर मुसलमानामध्ये जर असं वाटतंय की जास्त लोक मराठी बोलावे तर मुस्लिम युवकांना नेतृत्व करायला द्यावं.
बर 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 दादा.
महाराष्ट्रीयन मुस्लिम, महाराष्ट्रीयन मुस्लिम.
मराठी यायलाच पाहिजे म्हणून तुम्हाला मगाशी पण सांगितलं मी.
हो.
पण तुम्ही कर्मभूमी पण इथे आहात आणि आमचं जन्मभूमी पण इकडे आहे, कर्मभूमी पण इकडे आहे. आणि शाहू फुलेंसारखे, आंबेडकर साहेब आणि शिवाजी महाराजांसारखे लोक ह्या भूमीवर असताना मी म्हणतो ह्याला जर तुम्ही प्रेम नाही केलं तर मग ते चुकीचं आहे.
हा. बर
म्हणजे प्रेमानेच बोलायला पाहिजे, प्रेमानेच वागायला पाहिजे.
बर बर ताई?
शेवटचा एक संदेश.
बघा, मराठी जर खरंच महाराष्ट्रात टिकवायची असेल तर आपल्याला धर्मापलीकडे जाऊन सर्व धर्म समाविष्ट अशा मराठी समाजाचं निर्माण करणं खूप गरजेचं आहे.
मराठी असं बोलणं आहे मोठ्या लोकांचा, जैसा देश वैसा भेस. ते इथे राहतात तिथे मराठी बोलावंच लागेल. तुम्ही दुसरी अति इतर भाषा शिकतात ना, तशी मराठीही शिकून घ्या.
सर, जय महाराष्ट्र. मुझे ये बोलना है, आप hindi में क्यों नहीं बोल रहे हो? मैंने, मेरी जितनी बहनें हैं सब मराठी में बोले, भाई ने भी बोला मराठी में बोला. अभी मैं आपको बोल रही हूँ कि आप hindi में क्यों न्यूज़ नहीं ले रहे हो, क्योंकि ये हिंदुस्तान है.
मला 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 हिंदीत बोलायला काहीच हरकत नसेल. मी ज्या चॅनलसाठी काम करतोय ते चॅनल मराठी आहे, त्यामुळं मला मराठीत बोलणं भाग आहे.
आप
तुम्हाला मराठी समजत नसेल, मी तुमचं उत्तर हिंदीमध्ये ऐकायला तयार आहे, मला हरकत काहीच नाही.
नहीं है तो आप मतलब आप मुझे मराठी में बोलेंगे और मैं hindi में आपको जवाब दूंगी.
हो.
अब मुझे मराठी नहीं आती.
आता तुम्हाला मराठी येतंय हे माझ्या आधीच्या वाक्यावरून स्पष्ट झालं, कारण तुम्हाला कळलं मी काय म्हणालो ते. तुम्हाला मराठी कळतंय ना, तुम्ही हिंदीत उत्तर द्या, मला हरकत नाहीये.
अच्छा, मुझे थोड़ा थोड़ा मराठी आता है समझ में और थोड़ा थोड़ा बोलने को आता है, तो मैं भी ये चाहूँगी ना कि आप भी hindi मेरे को बोले और मैं ट्रांसफ़र वैसे ही करूँ. ठीक है, मुझे आप hindi बोलिए तो मैं भी ट्रांसफ़र hindi ही करूँगी. अब मराठी ही बोलना है मुझे तो मैं नहीं बोल पाऊँगी.
असं तर मी कोणाला म्हटलं नाही की तुम्ही मराठीतच बोला. मी या आधी ज्या काही प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत त्या हिंदीत सुद्धा आहेत.
सगळं जितने भी थे सबने मराठी बोला और उनको खुशी खुशी से मराठी बोला, उन्होंने भी खुशी से मराठी, क्योंकि उनको आती है.
हो, त्यांनी स्वखुशीने बोललेले आहेत मराठीमध्ये, ते स्वखुशीने मराठीत बोललेले आहेत. मी कोणालाही म्हटलं नाही की तुम्ही मराठीत बोला.
नहीं नहीं, वो मैं एग्री कर रही हूँ, मैं एग्री कर रही हूँ कि उनको ये मराठी आती थी तो उन्होंने ना अच्छे से मराठी बोल के आपको खुश करा. मैं भी मराठी अगर बोलना चाहती तो मैं भी मराठी से आपको खुश कर दूंगी, बट मुझे hindi आती है तो मैं hindi से आपको खुश करूंगी. मतलब आपको कैसे भी है, इच्छा है, इच्छा है, मैं बोलूंगी, मैं सीख के बोलूंगी.
बोला की हिंदीत बोला, मी कुठं नाही म्हटलंय.
मैं इंशाल्लाह क्यों नहीं बोलूंगी, क्योंकि ये हिंदुस्तान है तो मैं मराठी बोलने की कोशिश करूंगी. और सब्जेक्ट भी आप लोग मराठी के जब बच्चों लोगों को देते हैं तो उसको ऊपर रखिए, फर्स्ट में रखिए, मराठी का सब्जेक्ट ऊपर रखिए, वो लास्ट में फिफ्थ में है. जब भी कुछ रहता है तो फर्स्ट ये इंग्लिश, इंग्लिश में आता है, फिर hindi, फिर गुजराती, या ऐसे तो गुजराती में सिर्फ गुजराती लोग रहते हैं, बट नहीं रहता है. बट मैं ये बोलना चाहती हूँ, अगर मराठी को आपको और आगे करना है, हमको भी बोलना है, तो मराठी का सब्जेक्ट आपको ऊपर फर्स्ट वाले में रखना पड़ेगा, क्योंकि सबको मराठी आना चाहिए. आप ऐसा आप मुझे बोलोगे कि मराठी में बोल के दिखाओ और मुझे नहीं आता तो मुझे गूंगा बहरा बनना तो मेरे को ज़रूरत ही नहीं.
नाही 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 नाही, असा आग्रह मी तुम्हाला अजिबात केलेला नाहीये की तुम्ही मराठीतच बोला.
हाँ, ऐसे नहीं है. मैं मुझे पता है आपको कि आपको
मी इथं कोणालाही तसा आग्रह केलेला नाहीये की मराठीतच बोला. मी मराठीत बोलतोय, तुम्ही प्रतिक्रिया हिंदीमध्ये देऊच शकता.
मैं मराठी बोलने की कोशिश करूंगी, मैं मराठी सीखूंगी. हिंदुस्तान है तो मराठी बोलना है, ठीक है. और अभी इतने साल से हम लोग urdu में पढ़े.
हिंदुस्तान हिंदुस्तान आहे हा मुद्दा आहे.
अभी मुझे बोला जाएगा कि एक शायर ने एक शायर अभी
हिंदुस्थानात hindi बोललं पाहिजे हा सुद्धा मुद्दा आहे. हिंदुस्थानामध्ये महाराष्ट्र नावाचं एक राज्य आहे, त्या राज्यामध्ये आपण आहोत, त्या राज्याची एक राजधानी आहे मुंबई, त्या मुंबईच्या शेजारी असलेलं हे मीरा भाईंदर शहर आहे. म्हणून असा आग्रह आहे की मराठीत बोललं पाहिजे. हिंदुस्थान आहे हे कोणीही नाकारलेलं नाहीये.
बराबर, ठीक है, आपने बोला ये हिंदुस्तान है तो मना करने की कोई ज़रूरत नहीं है. अभी मैं बोलूँगी, अभी आज हम लोग का मुशायरा है, सारे मराठी को लोग बुलाऊंगी तो मराठी लोगों को मराठी आए, उनको समझ में आएगा मुशायरे का? नहीं आएगा. क्यों नहीं? क्योंकि उन्होंने वो चीज़ सीखी ही नहीं. ऐसे ही हम लोग के उसमें भी है. अभी मराठी जैसे मेरे को आएगा तो मैं मराठी बराबर फट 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 करके जो क्वेश्चन आंसर है मैं बराबर बोलूँगी और मैं सीखूंगी, क्योंकि ये हमारा हिंदुस्तान है, मैं सीखूंगी, मैं उससे प्यार करती हूँ, मराठी से प्यार करती हूँ, तो मेरे को मराठी सीखना पड़ेगा. बट मेरे को एक और बात है कि अगर आपको ज़्यादा मराठी चाहिए तो सबको पूरे सब्जेक्ट में आपको मराठी का वो देना पड़ेगा.
बरं, म्हणजे शिक्षणामध्ये काही बदल झाले पाहिजेत असं तुमचं म्हणणं आहे.
हाँ, यस, या बचपन से, क्योंकि कोई भी चीज़ रहती है बचपन से स्टार्ट होती है ना?
अगदी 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 अगदी.
एग्री ना? हाँ, तो एग्री.
शिक्षणामध्ये बदल झाले पाहिजेत मराठीच्या अनुषंगाने हे तुम्ही म्हणताय, तुमचं म्हणणं मान्य आहे.
हाँ, अभी जैसे कुछ ज़्यादातर मराठी लोग रहते हैं तो वो घर में भी मराठी बोलते हैं और शिक्षा में भी जाएंगे तो मराठी बोलेंगे, तो उनको तो फॉरवर्ड हो गए. अभी हम लोग को urdu बोलेंगे तो हम लोग को फटाफट urdu आ जाएगी. क्यों आएगी? क्योंकि हमने बचपन से वो चीज़ सीखी हुई. और ये हिंदुस्तान है, इसमें कई लोग रहते हैं, कई लोग यानी हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब लोग रहते हैं.
हो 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 हो.
तो मैं उसके लिए एग्री कर रही हूँ कि मेरे को ये हिंदुस्तान है तो मतलब मराठी बोलना आना चाहिए. मैं उसकी क्या बोलते हैं उसको, इज्जत करती हूँ, इज्जत.
बर, तुमचा एकंदरीत मुद्दा जो आहे ना तो मुद्दा लक्षात आला माझ्या. पण तुम्ही जे म्हणताय की मला स्पष्ट मराठी येत नाही, मला तोडकं मोडकं मराठी येतं. ज्यावेळी एखादा माणूस तोडकं मोडकं मराठी बोलतो ना त्यावेळी बाकीचे उभे असलेली मराठी माणसं त्याच्यावर हसत नाहीत, त्याच्याकडे कौतुकानं बघतात की तो मराठी बोलण्याचा प्रयत्न करतोय.
प्रिय.
हा मुद्दा आहे. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही तोडकं मोडकं का होईना मराठी बोला.
हाँ, कल भी मैंने जब न्यूज़ दिया था तो मैंने यही बोला था कि मुझे प्यार है. अगर कोई भाई बाहर से आके बोलेगा कि मराठी का ऐसा ऐसा जो भी XYZ उनके बारे में बोला या वो करा, तो मैंने फिर एक ही मराठी बोली, अज्जा माझी सटकली, तो वह यही बोली मैंने, और ज़्यादा बोलने की मुझे ज़रूरत ही नहीं है.
बर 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 बर. हा हा.
तो इससे आप कैसे खुश हो गए, आप देखो स्माइल दे रहे हो मुझे.
माझं तेच म्हणणं आहे ना, तुम्ही तोडकं मोडकं मराठी बोला, आम्हाला आनंद होतो, आम्ही कौतुक करतो.
हाँ, तो हाँ, आनंद होतो.
बाकी काही बोलता आलं नाही ना तरी मराठीमध्ये रोष व्यक्त करता येतो महाराष्ट्रातल्या माणसाला, आणि ही फार आनंदाची गोष्ट आहे. तुमची एका वाक्यातली प्रतिक्रिया, एक मुस्लिम महिला म्हणून महाराष्ट्रात राहणारी, ज्या महिलेला मराठी येतं, मराठीवर प्रेम आहे, काय एका वाक्यात संदेश द्या?
हे बघा, मराठी भाषा पण आहे छान. आम्ही इकडे महाराष्ट्रामध्ये राहतो, माझं असं म्हणणं आहे, माणसाने प्रत्येक लँग्वेज शिकायला पाहिजे. पण आता मी महाराष्ट्रामध्ये राहायला आहे, तर म्हणजे जास्तच आपलं असतं तर मराठीमध्ये यायलाच पाहिजे, कारण पूर्ण जेवढं पेपर वर्क आहे, बाकीचे जे पण असतात ते सगळे मराठीमध्येच, तर मराठी यायलाच पाहिजे, यायला पाहिजे.
तुमची एका वाक्यातली प्रतिक्रिया शेवटी.
मराठी सगळ्याला शिकायला पाहिजे. अजून आज मी कालचं हे सगळं बघितलं, एक निर्णय घेतले, ज्यांना मराठी येत नाही त्यांनी मला म्हणजे संपर्क साधावा, मी शिकवीन, लिहायला, बोलायला आणि सगळं शिकवीन. बरं, शिकायला तयार आहे मी.
बरं, हा जो काही पुढाकार घेतलेला आहे, या ताई दक्षिणेतल्या आहेत, त्यांनी आत्ता पुढाकार घेतलेला आहे. ज्याला मराठी येत नाही त्याने संपर्क करा, ताई तुम्हाला मराठी लिहायला, बोलायला, वाचायला, सगळं करायला, शिकवायला तयार आहेत. तुमचा एक शेवटचा एका वाक्यातला संदेश.
आम्ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि मराठी आमची मातृभाषा आहे आणि आमचा मराठी स्वाभिमान अभिमान आहे. आणि जो जो कोई भी मराठी के बारे में खराब बोलेगा तो हमको उसको धाड सिखाना ही पड़ेगा. महाराष्ट्रामध्ये आहे तर तुम्हाला मराठी बोलायलाच पाहिजे, तुम्हाला येत नाही शिकवायला पाहिजे.
एकंदरीत ही सगळी बातचीत केल्यानंतर लक्षात काय येतंय, तर वाद जो आहे तो मराठी विरुद्ध अमराठी नाहीये, मराठीचा अभिमान असलेले विरुद्ध मराठीचा अभिमान नसणारे अशा लोकांमध्ये हा वाद आहे. आणि मराठी आली पाहिजे का, तर हो आली पाहिजे. आपण महाराष्ट्रात राहतोय, मुंबईत राहतोय, मुंबई शेजारच्या मीरा भाईंदरमध्ये राहतोय. किमान संवादापुरती, किमान आपला व्यवसाय चालवता येईल, किमान आपल्याला इथं जगता येईल इतकी मराठी जर तुम्ही इथं स्थायिक झालेला असाल तर तुम्हाला यायलाच पाहिजे, हे यातून लक्षात येत आहे.